नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आपल्या एका डेली vlogमध्ये स्वागत आहे. तर आज गुरुपुष्प अमृतयोग आहे, तर त्यानिमित्त मी आमच्या बाळांना सुवर्णप्राशन म्हणून एक सिद्ध असा डोस असतो, तर ते देणार आहे व आपलं काही डेली रुटीन आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग vlogमध्ये तुमचे स्वागत आहे. तेच पेपरापासून कुंड्या बनवल्या होत्या, तर त्याचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतात, तर ते नक्की पाहावं. आज त्या कुंड्यांमध्ये झाडं लावण्याचा मुहूर्त आलेला आहे, तर कशा प्रकारे मी झाडं लावलेले आहे ते तुम्ही पाहून घ्यावं. तुम्हाला जर पेपरांपासून घरच्या घरी कमी बजेटमध्ये जर कुंड्या बनवायच्या असतील तर नक्की बनवा. मी अजून खूप साऱ्या अशा बनवणार आहेत, तर त्या तर तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे जर बनवल्या तर. तर मग आज चला तर मग vlogला सुरुवात करू.
पेपरांपासून मी छानपैकी अशी कुंडी बनवलेली आहे. तर आता त्यामध्ये आज मी झाड लावणार आहे. अशा प्रकारची ही झाडे आहेत, ते पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्याला छानपैकी अशा मुळ्या फुटतात. मी तुम्हाला पुढे मुळ्या दाखवणारच आहे. पहा इथे एक याला किती छान अशी मुळे फुटलेली आहे. तर मी यामध्ये झाडे लावणार आहे. तुम्ही हे घरातही ठेवू शकता किंवा मग बाहेर उन्हामध्येही ठेवलं तरी चालू शकतं. दोन्ही घरामध्येही ते चांगले फुटते व बाहेरही चांगले वाढते. तर इंडोर प्लांट म्हणूनही तुम्ही हे ठेवू शकता. त्याच्या घाण झालेली पानं काढून घ्यावी म्हणजे ते छान असे फुटते. तुम्ही इंडोर प्लांट लावता की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. पहा कशा प्रकारे त्याला मुळ्या फुटलेल्या आहेत. त्यानंतर मस्तपैकी असे पाणी ओतून छानपैकी ठेवावे. यामधून खूप सारे असे पाणीही बाहेर येत नाही. व ही पेपरपासून तयार केलेली कुंडी तुम्हाला आवडली की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही माझा व्हिडिओ पाहून कुंडी करणार आहे की नाही तेही नक्की सांगा.
तुम्ही यामध्ये इंडोर प्लांट लावू शकता किंवा मग तुमच्या जे आवडीचे झाडं आहेत ते लावू शकता. कुंड्या कितीही मोठ्या बारीक साईजमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मग पाहता तोही व्हिडिओ नक्की पाहायला विसरू नका.
घ्या सुवर्णप्राशन घ्या साहेब, असं उभे धर घ्या, अशी भट्टी धर ना, त्यात तोंड तसं हां घ्या, बघ त्यात तोंडात दोन टिपकं पडलं का? कसं लागतंय पिल्ल्या?
झाकण लाव. अयो.
कसं तोंड करते.
कडू लागतंय हं. कडू लागतंय.
अयो.
दुसरं औषध प्यायचं म्हटलं की पहा कसं तोंड करतंय ते.
कडू लागतंय बाळाला औषध.
अयो आकटते ग. ए हलू नको थांब पिल्या पिल्या टाक्या गाजे हटावच पडला. हात टाक ना. ये तसा अनुभूत्या बाबा झालाय काय? कोणाचं जर्किंग घातलं या? हा तुझं कुठं गेलं? मग मम्मीचं घातलंय. अख्खी बुजली की त्या मम्मीच्या जर्किंगमध्ये. इकडं बघ, वर बघ, थांब फोटो. आजच्या पुरता एवढेच. असंच एक छान असा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी नक्की हजर राहील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवावं. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.